इथे आपण ओला हरभरा घेतला, आता तो सोलून घेऊया. इथे आपण कढई तापत ठेवलेले, त्यामध्ये आपण ओले हरभरे घेतलेत, भाजून घ्यायचेत आपल्याला. काळे डाग नाही पडले पाहिजे आपल्या ह्या हरभऱ्यांना. हरभरे भाजले की जरा मऊ होतात. इथे आपले हरभरे भाजून झालेत, आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच कढईमध्ये मिरच्या टाकूया आणि मिरच्या पण आपण भाजून घेऊया. तेल न टाकताच भाजायच्यात. आपल्या मिरच्या भाजून झाल्या, मिरच्यांना थोडे थोडे काळे डाग पडले की त्यामध्ये लसूण टाकायचा आणि गॅस बंद करायचा. अगदी 2 मिनटं परतून घ्यायचं. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आपलं परतून झाले सगळं. आपण भाजलेले मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये घेतली काढून. आता आपण ते ठेचून घेऊया. आपलं ठेचून झालंय. त्यामध्ये थोडंसं जिरं, आपण भाजून घेतलेले चणे आणि चवीनुसार मीठ. आता हे परत आपल्याला ठेचून घ्यायचे. आपण ओल्या चण्याचा ठेचा बनवतोय. चणे भाजल्यानंतर ते थोडेसे नरम पडतात, गरम असतानाच ते ठेचून घ्यायचे. छान असा ठेचला गेलाय. आता आपण परतून घेऊया. आपण ज्या कढईत मिरच्या भाजल्या तीच कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकूया, थोडंसं जिरं टाकूया आणि वाटून घेतलेला ठेचा टाकूया आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया थोडासा, अगदी थोडासा टाकलाय. तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाका. आणि आता आपण परतून घेऊया. छान अशी 1-2 मिनटं परतून घ्यायची बारीक गॅसवरती. इथं आपण सगळंच भाजून घेतलंय, त्यामुळे जास्त काय परतवायची गरज नाही. अगदी 1-2 मिनटं परतवलं का झालं. थंडीची सीझन चालू झालाय, त्यामध्ये आता हरभरे यायला लागलेत. ठेचा नक्की बनवा आणि खाऊन सांगा कसा झाला तो. चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागतो. ठेचा आपला तयार आहे, पण गॅस बंद करू.